श्रावण पौर्णिमेच्या निमित्तानं पूर्णा शह शहरातील बुद्ध विहारात अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भंते पय्यावंश भंते संघरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य धम्मदेशना व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी प्रकाशदादा कांबळे, उत्तम भैया खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, गणेश कदम, बालाजी रुद्रवार, सय्यद अली सय्यद हसन, सरपंच शिंदे, मुकुंद भोळे, शामराव जोगदंड, धम्मा जोंधळे, मुगाजी खंदारे, दिलीप गायकवाड, मधुकर गायकवाड, इंजिनियर प्रदीप नारदवणे, शिवाजी मामा थोरात, वारा काळे, त्र्यंबक कांबळे, मिलिंद कांबळे, बाबाराव वाघमारे, नाना आवरगंडसह आदींची उपस्थिती होती. तर अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी भीमनगर येथील सभागृहात घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेतील विजेता महिलांना आमदार महोदयांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. श्रावण पौर्णिमेचे बौद्ध धर्मात अनन्यसाधारण महत्त्व असून खूप मोठे महत्त्व आहे. यावेळी तथागतांनी डाकू अंगुलीमाल याला हिंसेपासून परावृत्त करत बुद्ध धर्माची दीक्षा दिली होती. या व इतर बाब काही महत्त्वपूर्ण बाबींचा या श्रावण पौर्णिमेनिमित्त समावेश होतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे सर यांनी मानले. तर कार्यक्रमासाठी साहेबराव सोनवणे, विजय खंडागळे, मुकुंद पाटील, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, राहुल दबाले, सूरज जोंधळे, अमृत कराळे, कांबळेसह शहरातील सर्व महिला मंडळांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी आपला सहभाग नोंदवला होता.
आज आपण बुद्धविहारात आलात, पौर्णिमेचं निमित्त आहे, काय सांगणार आहात?
आज बुद्धविहारामध्ये आज पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि त्या पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहारामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि हा कार्यक्रम म्हणजे हा श्रावणी पौर्णिमा आहे, तिचं खूप महत्त्व आहे या श्रावणी पौर्णिमेचं. म्हणजे ज्या डाकूच्या नावाने जो ओळखला जातो अंगुली माल म्हणून, ते म्हणजे डाकू नसून ते अगोदर त्यांनी एका गुरुवर्याकडे शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेतल्याच्या नंतर ते एवढे म्हणजे ज्ञानी बनले की खूप असं जगावर राज्य करणे इतकं अशी त्यांची ताकद त्या बनली. पण हे कुठंतरी खटकतं कुणाला, काही ना काहीतरी विरोधक असतात कुठं ना कुठे. मग त्यांचं कुठंतरी कसं नाव नमोस मिटवावं किंवा त्यांना कसं धोक्यात आणावं किंवा त्यांची बदनामी कशी करावी, या निमित्ताने गुरुंनीच दक्षिणा त्यांना मागितली की एक हजार माणसाचा तुम्ही कत्तल करा, तेव्हा आम्ही आम-, हीच आम्हाला गुरुदक्षिणा द्या. मग त्या मार्गाने ते जेव्हा जात होते किंवा ते कत्तल करणं जेव्हा चालू केलं, मग या डाकू नावाने ओळखले गेले. आणि मग ह्याच दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी बुद्ध विहाराचा स्वीकारला, बुद्ध म्हणजे बुद्ध समाज म्हणजे स्वीकारलं, बुद्ध धर्म स्वीकारला. आणि बुद्ध धर्म स्वीकारल्याच्या नंतर म्हणजे बुद्ध धर्मामध्ये किती ताकद आहे हे आपण जरा जर कळलं तर आपला समजून एवढी मोठी ताकद आहे. एका डाकूला एक चांगलं समाजकारण बनव करण्यासाठी प्रेरित केलं आणि तो प्रेरित झाला आणि समाजकारण करायला लागला. मग त्या नावाने आता म्हणजे श्रावण पौर्णिमा जी आहे ती अंगुलीमाल या नावाने जास्तीत जास्त ओळखल्या जाते.
साहेब, आमदार म्हणून आपल्याकडून सिद्धार्थनगर आंबेडकर वासियांची फुटवेअरची मागणी आहे, कधी पूर्ण होईल?
हे फुटवेअर ऑलरेडी याच बजेटमध्ये आला असता, पण काही कारणामुळं या बजेटमध्ये आलेलं नाही. आपण त्यांच्या एस्टिमेट करून सगळं काय करून सगळं आपण पेपरवर्क केलं आणि ती फाईल आता मंत्रालयामध्ये आहे आणि लवकरात लवकर हा फुटवेअर कसा होईल ते मी प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर हा फुटवेअर होईल याची आपल्याला ग्वाही देतो.
धन्यवाद.
पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे धम्मदेशना व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगाखेड व पूर्णा शहराचे आमदार आदरणीय रत्नाकरजी गुट्टे साहेब उपस्थित होते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर तसेच पूज्य भंते संघरत्न उपस्थित होते. तमाम सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामधील ज्येष्ठ उपासक उपासिकासुद्धा मोठ्या संख्येने सकाळीसुद्धा परित्राणपाठाच्या कार्यक्रमाला आणि दुपारच्या साडेबाराच्या नियोजित कार्यक्रमाला उपस्थित होते. अतिशय सुंदरमय वातावरणामध्ये आजचा पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धांनी अंगुलीमाल नावाच्या डाकूला दीक्षा देऊन अतिशय महान एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन या निमित्ताने केलेलं आहे. विशेष म्हणजे जो अंगुलीमाल होता तो अतिशय आज्ञाधारी होता, परंतु गुरुच्या चुकीच्या गैरसमजीमुळं मागलेल्या गुरुदक्षिणेमुळं त्यांना नऊशे नव्याण्णव लोकांची हत्या करावी लागली आणि बुद्धांनी चित्ताने जाणलं आणि त्याला परिवर्तित परिवर्तित करण्याच्या हेतूनं बुद्ध त्या दिशेनं गेले आणि त्या क्रूर अंगुलीमालाला धम्माचा उपदेश करून जोडता येत नाही तर तोडू नये तोडलेलं कधी जोडता येत नाही अशा प्रकारचा महान उपदेश, महान तत्व सांगून त्या अहिंसकाला म्हणजे अंगुलीमालाला अहिंसक बनवून एक चांगल्या प्रकारचा अरहंत भिक्खू बनवला आहे. बुद्धांच्या तत्त्वज्ञानाची ताकद आहे. दुसरं म्हणजे अतिशय दानशूर व्यक्तिमत्व असलेलं अनाथपिंडक होते, तर त्यांनीसुद्धा आजच्या पौर्णिमेच्या दिवशी एकशे साठ सुत्त पाठ केली आणि ती साठ का ऐंशी सुत्त याच पौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वतः सर्वांच्या समोर म्हणून सुद्धा दाखवली. अशा एक वेगवेगळे आणि याची जी बुद्ध धम्माची पहिली संगती जी होती याच श्रावण पौर्णिमेच्या दिवशी संपन्न झाली. असा आगळा वेगळा ऐतिहासिक गाभा असलेली ही श्रावण पौर्णिमा आहे. म्हणून तमाम सर्व बांधवांना मी नम्रपणे आवाहन करतो की बुद्धांच्या तत्त्वज्ञानाला जोपासा. बुद्धांनी माणसाला सदाचरणाचं जीवन शिकवलेलं आहे, आपण त्या पद्धतीचा अवलंब करा आणि आपल्या जीवनाला अतिशय सुखमय शांततेनं संपन्न करा, अशाच प्रकारचं आवाहन करतो. परत एकदा श्रावण पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधन हे राखी बांधून नाही तर माणसाने आपल्या आचरणानं, आपल्या मुखातून निघलेल्या शब्दाला प्रमाण मानून आपण अतिशय प्रामाणिक पद्धतीनं आपल्या बहिणीचं भावाचं नातं जोपासावं, अशाच प्रकारचं परत एकदा आवाहन करतो. सर्वांना धन्यवाद.